नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक ३ जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. भरधाव कारनं दुचाकींना हवेत उडवलं. कोल्हापुरातील गजबजलेल्या सायबर चौकात भर दुपारी घडली घटना. सीसीटीव्हीत अपघाताचं दृश्य पाहताना उडतोय अंगाचा थरकाप. तिघांचा झालाय मृत्यू, तर 5हून अधिक जण झालेत गंभीररित्या जखमी. गडहिंग्लजमध्ये नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते QR कोडचं वाटप. छोट्या मोठ्या दुकानदारांसह व्यापारी, उद्योजक आणि व्यावसायिकांना सुविधा. QR कोडचं ॲक्टिव्हेशन अवघ्या एक दिवसातच होणार. तडशिन्हाळच्या कडोलकर कुटुंबियांच्या मदतीसाठी सरसावले मदतीचे हात. तुर्केवाडी येथील जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा स्तुत्य निर्णय. मुलींच्या नावे 30,000ची ठेव आणि दिले शैक्षणिक साहित्य. प्राचार्य रफिक पटेल यांचं शिक्षण क्षेत्रातील योगदान मोठं आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे गौरवोद्गार. गडहिंग्लजमध्ये झाला रफिक पटेल यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. सौरभ मोहिते, अमर गवळीला वाढली मागणी. शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट लीगला होणार सुरुवात. उत्कंठावर्धक वातावरणात 2 तास रंगली 90 खेळाडूंसाठी बोली. आणि शिवराज विद्या संकुलामध्ये ॲनिमेशन क्षेत्रात करिअर करण्यासाठी विद्यार्थ्यांना संधी. शिवराज विद्या संकुल आणि अरिना ॲनिमेशन सेंटर कोल्हापूर यांच्यात सामंजस्य करार. Web design, 3D animation, graphics, VFX, gaming यासह अन्य ॲडव्हान्स कोर्सेस.